Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सिडकोच्या पाणी प्रश्नावर मनपा कार्यालयात तणाव, पाणीपुरवठा अभियंता नागरिकांनी घातला घेराव. नवीन नाशिक सिडको परिसरात दिवसेंदिवस पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत आहे. काही भागात अनियमित पाणीपुरवठा होत आहे, तर काही भागात कमी दाबाने पाणीपुरवठा केला जात आहे. ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाई होत असल्याने लोक रस्त्यावर उतरले. पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी अनेकदा तक्रारी देऊनही त्याची दखल घेतली जात नसल्याने नवीन नाशिक सिडको कार्यालयात विविध वार्डातील प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते तसेच माननीय नगरसेविका छायाताई देवांग यांनी विभागीय आयुक्त यांच्या दालनातच बैठक मांडली. यावेळी पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी, संबंधित अधिकारी उपलब्ध नसल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. संबंधित अधिकारी यांची भेट होत नाही तोपर्यंत आम्ही येथेच बसून राहणार असा पवित्रा उपस्थितांनी घेतल्यानंतर अखेर 1 ते 1.5 तासानंतर पाणीपुरवठा अभियंता रवींद्र धारणकर, उपअभियंता एजाज काझी, जितेंद्र चव्हाण, विभागीय अधिकारी जयश्री बैरागी उपस्थित झाल्या. तर काही कर्मचारी यांनी तक्रारदारांचे उत्तर देता येत नसल्याचे व समाधान करू शकत नसल्याने त्या ठिकाणाहून काढता पाय घेण्याची भूमिका घेतली. अधिकाऱ्यांसमोर यावेळी उपस्थित लोकांनी त्यांच्या तक्रारीचा पाढा मांडला. सातत्याने तक्रार करूनही दखल का घेतली जात नाही, तक्रारीचे निराकरण का केले जात नाही याची विचारणा करण्यात आली. माणसाचे जीवन पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच जेव्हा पाण्याचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा थेट अधिकाऱ्यांशी संपर्क केला जातो. तेव्हा संबंधित अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देतात, चुकीची वागणूक देतात. उलट तुमची नेहमी सातत्याने तक्रारी असतात असे बोलून त्यांनाच गप्प केले जाते. या सर्व कारणाने नागरिकांमध्ये संतापाची लाट उठून आली असता लोक थेट महानगरपालिका नवीन नाशिक सिडको येथील कार्यालयात जाऊन प्रशासन व मगरूर कर्मचारी यांच्या विरोधात निषेध व्यक्त केला. यावेळी नवीन नाशिकमधील युवा नेता, ॲडव्होकेट, सामाजिक कार्यकर्ते तसेच माजी लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सिडको, नाशिक.